धरणगाव शहरात गेल्या अनेक वर्षापासून विविध समस्यांना नागरिकांनी ग्रासले आहे. पाण्याची मूलभूत समस्या ही नित्याचीच आहे. त्यातच पाण्याची समस्या सोडवण्यासाठी शहरात प्रत्येक रस्ता हा खोदून पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली आहे. मात्र खोदलेल्या या रस्त्यामुळे संपूर्ण शहर हे खड्डेमय झाले आहे, ज्यामुळे नागरिकांना मोठ्या समस्या निर्माण होऊन अपघात होत आहेत. पाण्याची समस्या दूर झाल्याचे सत्ताधारी सांगत असले तरी नागरिक मात्र समाधानी नाहीत. पाणी, रस्ते, गटारी, लाईट, साप्ताहिक बाजार अशा विविध समस्यांनी नागरिक त्रस्त आहेत. आज धरणगाव शहरातील महिला नागरिकांनी रस्त्यावर उतरत आपल्या समस्या मांडल्या आहेत.
सौ भारती श्रीकांत भावे बोलते. अं, माझी पाण्याबद्दलची समस्या आहे आणि अं, बोर बंद पडलेल्या बोर सुरू करा असं नगरपालिकेच्या, आणि अं, रोड खराब झाले ती नीट करा लवकरच.
कुठले बोर खराब झाले?
हे भावे गल्लीतली बोर खराब आहे, अं, ते ती लवकरात लवकर चालू करून द्या.
किती दिवसापासून बंद आहे?
दोन वर्ष दोन वर्ष झाले.
नमस्कार, माझे नाव नेहा प्रशांत जगताप आहे. मी भावे गल्लीत राहते. आमच्या जुन्या नळांचा जो प्रॉब्लेम आहे की जुन्या नळाला आमच्या इथे पाणीच येत नाही. मी नेहमी बाजूवाले माझे जेठांच्या नळावर पाणी भरते. कधीच आमच्या नळाला मी कशी फोर्समध्ये कधी पाणी बघितलेलं नाही आहे. मेन अजून एक गोष्ट, आमच्या गल्लीत लाईट असून सुद्धा कधी लाईटही नसतो आमच्या गल्लीमध्ये. नेहमी रस्त्यात खड्डे, भाजीपाल्यावाल्यांचे सगळे भाजीपाला वगैरे विकतात, सगळे कचरा ते गटारीत टाकून जातात, सगळे रस्त्यावर राहतं. मग हे कधी बघायचं? आम्ही कधी नगरपालिकेत आजपर्यंत आमच्या लग्नाला वीस वर्ष झाले, आम्ही कधी नगरपालिकेत गेलो नव्हतो, पण फर्स्ट टाइम आमच्यावर असा विषय की आम्ही नगरपालिकेमध्ये गेलो. आमच्याकडे काही एवढी पाण्याची सुविधा नाही की आम्ही वरती टाक्या वगैरे दोन तीन तर भरून ठेवू, असंही नाही आहे ना. एकच टाकी, तर मग तुम्ही आम्हाला चार दिवसांनी तरी पाणी द्या, पण जुन्या नळांनाच द्या, नव्या नळाचा प्रश्नच नको आहे आम्हाला. बस एवढं सांगून दोन शब्द संपवते मी.
ताई, नव्या नळांची अडचण काय आहे तुम्हाला?
नव्या नळांची अडचण नाही आहे सर, पण नव्या नळांचं पाणीही वरती जात नाही ना सर, विषय असा आहे.
सीमा प्रसन्न भावे, भावे गल्ली इथून बोलते. आम्हाला पाण्याची समस्या लवकरात लवकर व्य व्यवस्थित पाहिजेले. पाचव्या दिवशी तरी आम्हाला पाणी पाहिजेले आणि तेही जुन्या नळांना. अठरा अठरा दिवस होऊन जातात तरी पाणी येत नाही. काल आमचा मोर्चा गेला, त्याच्यावर त्यांनी हे केलं आणि मग पाणी पाठवलं. आम्ही कधीही भावे गल्लीचा मोर्चा गेलेला नाही आहे. काल आम्हाला न्यावा लागला घरात पाणी नसताना सुद्धा. पावसाचं पाणी आम्ही हे करतो सगळं, हे क वापर करतो त्याचा. अठरा अठरा दिवसानंतर पाणी येणं हे चांगलं नाही आहे. त्याच्यासाठी आम्हाला पाचव्याच दिवशी पाणी हवं आहे भावे गल्लीत. नमस्कार.
जुन्या नळाची समस्या काय आहे तुम्हाला? नवीन नळ का नको आहे?
नवीन नळांचे वरपर्यंत पाणी टाक्यांपर्यंत पोचत नाही, खालीसुद्धा फोर्स नव्हतो नसतो. खालून पाणी वरती कसं नेणार? सगळ्यांच्या टाक्या वरती आहेत. गळके सगळे नळ गळके सगळे फुटलेले. ते माणसं येतात, दोन दोनशे रुपये मागतात बापा बसवायचे. नाही बसवलं की ते बसवत नाही असं म्हणता. म्हणून आम्हाला जुन्या नळा नळांना पाणी हवं आहे. ही आमचे एवढा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा त्यांनी.
आमच्या इकडच्या बाजूला सगळे पाणी आणि रस्ते आणि स्वच्छता पाहिजे आम्हाला सगळी. आणि आमच्या इकडे कोणीच काहीच करायला येत नाही आहे आणि एकही आजपर्यंत एकही आमच्याकडे वॉर्डातला हा आलेला नाही आहे, वा मेंबर आलेला नाही आहे आणि आमच्याकडे काही बघायला येत नाही कोणीच. आणि आम्ही आठ दहा वर्षामध्ये म्युन्सिपाल्टीपर्यंत गेलो पण नाही आहे कोणीच. तर त्यांनी आमची समस्या मांड मांडली आम्ही, तर तुम्ही आम्हाला त्याच्या सहकार्य करायला पाहिजे.
कुठली समस्या आहे? मुख्य समस्या काय आहे तुमची?
मुख्य समस्या म्हणजे पाणी, पाणी आम्हाला आणि रस्ते. रस्त्यांनी सुद्धा आम्हाला हे पाय घसरतात, पाय दुखत हे होतात.
पाणी आणि रस्ते. पाण्याची समस्या मुख्य काय आहे तुमची?
पाणी पाणी आमच्याकडे पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही.
रस्त्याची समस्या दुसरी.
रस्त्या म्हणजे पूर्ण खड्डे आमच्या इथून सगळीकडे.
अच्छा, तुमच्या एरियाचं नाव काय म्हटले?
भावे गल्ली.
नमस्कार, मी दीपाली सागर भावे, भावे गल्लीत राहते. आमच्याकडे अठरा दिवस झालं पाणी येत नव्हतं, पाणी नव्हतं येत. मग त्याच्यानंतर सीमा भावे आणि दीपाली भावे दोघींनी एकत्र सगळ्यांना गोळा केलं. त्यानंतर आम्ही कालच्या दिवशी नगरपालिकेमध्ये मोर्चा नेला. तिथे आम्ही अनुराधा पाटील मॅडमांना भेटलो. प्रत्येकाने प्रत्येकाची समस्या मांडली. त्यानंतर आम्ही एक समस्या मांडली की आम्हाला जुन्याच नळांना पाणी पाहिजे, ते पण तुम्ही पाच दिवसानंतर द्या, सतरा अठरा दिवसानंतर पाणी देतात, याला काही अर्थ नसतो ना. तुम्ही सगळीकडे पाणी सोडता, मग भावे गल्लीचा झोन का बरं सोडत नाही? का प्रॉब्लेम येतो भावे गल्लीचा? नेहमीच येते, कारण की भावे गल्लीमध्ये काही नसताना कोणत्याही कारणाने येतच नाही पाणी, सगळीकडे पाणी सोडलं जातं. दुसरी एक समस्या, आमच्या इथे गल्लीमध्ये बाजार बसतो, कधीच तिथे झाडू मारणारा येत नाही, गल्लोगल्ली गटारीमध्ये कचरा पडलेला असतो. आम्हाला इथे बाजार बसवायचा नाहीये, तुम्ही बाजाराची दुसरीकडे सोय करावी ही नम्र विनंती. तिसरी एक समस्या, रोडाचं सुद्धा काम लवकरात लवकर करावं, हे दुसऱ्यांदा सांगण्यात येतंय, कारण की पहिल्यांदा सुद्धा आम्ही ऑडिओ केला होता, हा सगळीकडे व्हायरल झाला होता, पण त्याच्यावर काहीच उपयोग झाला नाही. म्हणून आम्ही सांगतोय, जो पण आमच्या वार्डामध्ये असेल प्रतिनिधी, त्याने खरंच गरजेने येऊन बघावं की भावे गल्लीचा एरिया कसा आहे, काय आहे, त्याने बघावं. गटारी काढायला सुद्धा येत नाही, पुढची गटार काय आणि मागची गटार काय, ठप्प आहे. आमचे लहान मुलं आहे, आजारी पडतात, काहीतरी पोरांना दवाखाना लागतो, काही तुम्ही तरी उपयोग करता का काही गोष्टीचा? तर काही बोल करा तुम्ही इलाज त्यावर. धन्यवाद.
Loknayak news.